आज आपण Hackathon दोन हजार चोवीस पंचवीस याबद्दल माहिती घेऊया. आपण हॅकथॉनमध्ये सहभागी होण्यासाठी प्रतिकृती तयार करण्यासाठी विषय म्हणजे थीम्स कोणते आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. यामध्ये आरोग्य, कृषी, वाहतूक व दळणवळण, दर्जेदार शिक्षण, पर्यावरणपूरक जीवनशैली, नागरी विकास रचना, पर्यटन, संगणकीय विचार, स्वच्छता, अन्न आणि पोषण, परवडणारी व स्वच्छ ऊर्जा, लिंग समभाव, सांस्कृतिक वारसा, प्रदूषण आणि डिजिटल सुरक्षा हे जे विषय दिलेले आहेत या एका विषयावर आपल्याला प्रतिकृती मॉडेल तयार करायचे आहेत. आता प्रश्न दुसरा असा आहे, या ठिकाणी हॅकथॉनमध्ये कोणत्या विष इयत्तेतील विद्यार्थी सहभागी होऊ शकतात? या ठिकाणी इयत्ता सहावी ते आठवी मधील विद्यार्थी सहभागी घेणार आहेत. इयत्ता सहावी ते आठवी मधील विद्यार्थी. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यांना वैयक्तिक सहभागी होता येईल का किंवा गटात? तर गटात, वैयक्तिक सहभागी व्हायचे नाही, गटात करायचे. प्रश्न चौथा, एका गटात किती विद्यार्थी सहभागी होऊ शकतात? एका गटात दोन विद्यार्थी. प्रश्न पाचवा, एका शाळेतून किती प्रतिकृती तयार करू करता येतील म्हणजे मॉडेल? तर जास्तीत जास्त तीन. म्हणजे तुम्ही सहाव्या वर्गातले दोन मुलं, सातवीतले दोन आणि आठवीतले दोन अशा जरी प-, प्रकारे पाठवले तरी चालेल. म्हणजे जास्तीत जास्त एका शाळेतून तीन मॉडेल आपल्याला पाठवायचे आहेत. प्रश्न सहावा, हॅकथॉनमध्ये कोणत्या व्यवस्थापनाच्या शाळा सहभागी होऊ शकतात? तर एक स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद शाळा, शासकीय आणि शासकीय अनुदानित शाळा. पुढचा प्रश्न, हॅकथॉनसाठी विद्यार्थ्याची नोंदणी कोणी करायची? तर शिक्षकांनी. त्याची नोंदणी शिक्षकांनी करायची आहे. नोंदणी करण्यासाठी कोणती link दिलेली आहे? तर link दिलेली आहे बघा. या प्रकारचं मी अगोदर व्हिडिओ देखील काढलेला आहे, त्यामध्ये एकवीस मुद्द्यापर्यंत मी आलेलो होतो. आता पंचवीस मुद्द्यापर्यंत आपल्याला करायचं आहे. म्हणजे एकवीस म्हणजे एकवीस मुद्दा असा होता की त्यामध्ये आपल्याला जो आपण मॉडेल तयार करत होतो त्या मॉडेलचं इमेज म्हणजे फोटो त्या ठिकाणी अपलोड करायचा. त्यानंतरची प्रोसिजर काय असते या ठिकाणी मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. एका जिल्हा प्रत्येक जिल्हा परिषदला त्यांनी टार्गेट दिलेलं आहे, जास्तीत जास्त दोन हजार शाळा यामध्ये सहभागी घेणार आहेत. प्रत्येक जिल्हा परिषदमधून प्रत्येक जिल्ह्यातून त्यांना दोन हजार किंवा एक हजार शाळा त्यांना सहभागी अपेक्षित आहेत. तर मी, अ, या ठिकाणी सांगतो बघा तुम्हाला, आपल्याला यासाठी काय काय म्हणजे विद्यार्थ्याची नोंद करत असताना आपल्याला काय काय आवश्यक आहे, आपल्याजवळ काय काय पाहिजेत, तर या ठिकाणी आपण पाहूया.
पहा, याच्या अगोदर मी जो व्हिडिओ बनवला मी एकवीसव्या मुद्द्यापर्यंत आलो होतो. त्या ठिकाणी आपण जो मॉडेल बनवलेला होता त्या ठिकाणी तो अपलोड करायचा, त्याची इमेज अपलोड करायची. आता बावीसवा मुद्दा असा आहे बघा, आपण तयार केलेल्या प्रतिकृतीची व्हिडिओ येथे अपलोड करा. म्हणजे केवळ पाच मिनिटाच्या आत व्हिडिओ बनवायचा, तोही शंभर एम बीच्या आतमध्ये, आणि तो शंभर एम बीच्या शंभर एम बीच्या आतमध्ये या ठिकाणी तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर तेवीसवा मुद्दा असा आहे बघा, तेवीसवा मुद्दा आपण जो विषय दिलेला आहे, जो थीम दिलेला आहे त्या थीममधून तो निवडायचा असतो. तर चोवीसवा मुद्दा असा आहे की आपल्याकडे आपल्या शाळेच्या लेटर पॅडवर हे जे आपण घेणार आहोत या ठिकाणी हे सर्व प्रतिकृती स्वतः तयार केल्याबद्दलचे प्रमाणपत्र त्या ठिकाणी अपलोड करायचे. हे आपल्या शाळेच्या पॅडवर, स्कूलच्या लेटर हेडवर हे सर्व लिहून घ्यायचं. शिक्षक व विद्यार्थ्यांचे स्वाक्षरी अपलोड करावे. म्हणजे बघा, हे जे मॅटर दिलेलं आहे बघा, हे जे मॅटर दिसतं तुम्हाला, आम्ही इथं मार्गदर्शक शिक्षकाचे नाव, नंतर विद्यार्थ्याचे नाव प्रमाणित करतो की हॅकथॉन या उपक्रमातील आम्ही सादर करत असलेली प्रतिकृती, या ठिकाणी प्रतिकृतीचे नाव लिहायचं, आम्ही स्वतः तयार केले असून कोठूनही या प्रतिकृतीची नक्कल करण्यात आलेली नाही. या ठिकाणी दोन विद्यार्थ्यांची सही घ्यायची, या ठिकाणी शिक्षकाची मार्गदर्शक शिक्षकाची सही घ्यायची आणि ते देखील ही जी याची जी इमेज आहे, याचा जो फोटो आहे तो देखील या ठिकाणी अपलोड करायचा, तो देखील दहा एम बीच्या आत हवं. त्यानंतर त्यानंतर पुढचा पंचवीसवा असा आहे, आपण सबमिट करत अस करण्यास तयार आहात का? शेवटचा याला होय म्हणायचं, एकदा वाचून घ्यायचं, ओके करायचं. ओके केलं की शेवटचं तुम्हाला अभिनंदन, तुमचा अर्ज सबमिट झाला आहे असे या ठिकाणी त्या ठिकाणी ही टॅब उपलब्ध होते. म्हणजे आपला रजिस्ट्रेशन नंबर, विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी येऊन जातं. म्हणजे एकूण पंचवीस प्रकारचे मुद्दे आपल्याला सोडवावे लागतात ऑनलाईनमध्ये विद्यार्थ्याची नोंदणी करत असताना. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.